कोपरगाव तहसील कार्यालयाच्या महसूल विभागाने गौण खनिजाच्या अवैध वाहतुकीवर कारवाई करत जप्त केलेल्या वाहनांचा आणि साधनांचा मंगळवारी 29 जुलै रोजी लिलाव करण्यात आला. या लिलाव प्रक्रियेत एकूण जप्त साधनांपैकी 3 साधनांचा लिलाव झाला असून महसूल विभागाने तब्बल 4,10,000 रुपयांचा महसूल वसूल केला आहे. तर उर्वरित वाहनांचा परिवहन विभागाकडून मूल्यांकन करून पुन्हा 6 ऑगस्ट रोजी या साधनांची लिलाव प्रक्रिया पार पडली जाणार असल्याची माहिती तहसीलदार महेश सावंत यांनी दिली आहे. कोपरगाव तालुक्यात अनेक ठिकाणी अवैध गौण खनिज वाहतूक सुरू असल्याच्या तक्रारीनंतर महसूल विभागाने विशेष मोहीम राबवली होती. या मोहिमेअंतर्गत tractor, trolley, tipper, JCB machine अशा विविध साधनांवर कारवाई करत त्यांना जप्त करण्यात आले होते. दंड ठोठावूनही काही मालकांनी संबंधित दंडाची रक्कम न भरल्यामुळे अखेर महसूल प्रशासनाने कायदेशीर प्रक्रिया राबवत लिलावाचा निर्णय घेतला आणि तहसीलदार महेश सावंत यांच्या दालनात अत्यंत शांततेत आणि पारदर्शकपणे सदर लिलाव प्रक्रिया पार पडली. यावेळी तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, चंद्रशेखर कुलथे आदी अधिकारी उपस्थित होते.
तहसीलने जप्त केलेले जे वाहने आहेत त्यांची लिलाव प्रक्रिया पार पडलेली आहे. एकूण किती साधनं होती, किती या साधनांपैकी लिलावामध्ये गेलेले आहेत, किती महसूल गोळा झालेला वसूल झाला?
मागील 2-3 वर्षाच्या कालावधीमध्ये अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक प्रकरणात जप्त केलेल्या वाहनांच्या पैकी 19 वाहनांचा लिलाव आज ठेवण्यात आलेला होता. त्या वाहनाच्या लिलावामध्ये आपण जी दंडाची रक्कम होती ती मिनिमम ऑफसेट प्राईस म्हणून डिक्लेअर केलेली होती आणि त्या अनुषंगाने आजचा लिलाव घेण्यात आला. त्यामध्ये 3 वाहनांचा लिलाव झालेला आहे आणि त्यामध्ये शासनाला 4,10,330 रुपयाची रक्कम प्राप्त झालेली आहे.
सर, 19 वाहनांपैकी फक्त 3 वाहने गेलेली आहेत. जी उर्वरित वाहने आहेत, उर्वरित साधने आहेत, त्यांचं काय करणार आहात आपण?
उर्वरित साधनांपैकी RTOकडनं जे मिनिमम व्हॅल्युएशन आपल्याकडं प्राप्त होईल त्या व्हॅल्युएशनला परत आपण फेरलिलाव या वाहनांचा ठेवणार आहोत आणि त्या लिलावामध्ये जी वाहने जातील त्या वाहनांचा रकमा मायनस करून मग उर्वरित ज्या रकमा आहेत त्या परत त्या व्यक्तीच्या नावे हा दंड ठोठावण्यात आलेला होता त्या व्यक्तीच्या नावे RRC म्हणून वसूल करण्याची प्रक्रिया पार पाडली जाईल.
साधारणतः पुढचा लिलाव कधी असेल?
हा लिलाव साधारणतः ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. साधारणतः 6 ऑगस्टच्या आसपास हा लिलाव होईल.